नमस्कार मंडळी, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आशा करते की सगळे मस्त आणि मजेत असणार. आम्ही पण मस्त आहेत. तर इथं माझ्या दिवसाची सुरुवात तर कामापासूनच होते. काय करावं, कामं तर आपल्या पाचवीलेच पुंजलेले असतात, बाईच्या जातीले काही सुख नसते. मग मस्त इकडे माझं आवरून घेतलं आणि इकडे स्वयंपाक केला, करून घेतला डब्बा. त्रिशाचा पण डबा रेडी झाला होता, त्यांचा पण डबा रेडी करून दिला. मग नंतर आवरल्यावर स्वयंपाकच झालं की इकडे त्रिशा बसलेलीच असते, त्रिशाचं आवरून द्यावं लागते लगेच. त्रिशाला युनिफॉर्म वगैरे घालून दिला, तिच्या मस्त अशा वेण्या वगैरे घालून देत होती मी. मोठे झाले आता त्रिशाचे केस डबल. परत आता घरी गेलो की आम्ही घरी जाणार आहे आता काही दिवसानंतर भोपालला. मग आता तिकडे गेल्यावरच तिकडेच परत तिचे केस कटिंग करून घेईल म्हटलं. त्रिशाचं ठीक आहे, त्रिशाला शाळेत जावं लागते तर त्रिशा उठते. त्रिशासोबत हे श्रीषा पण उठून जाते. हातचं काम सोडून इले सांभाळत राहावं लागते, इकडे तिकडे पळते तर सगळी जागा देते सोडून आणि टी व्हीच्या समोरच जाऊन बसते. कधी वायर वडीन तर कधी काय वडीन. अशी हे बदमाश झाली आता ही श्रीषा. ब्लॉग बनवायचा ना एक फायदा खूप चांगला झाला माहिती आहे काय, आपल्या वेळेवर ना असं मोबाईल वगैरे काही नव्हते, तर आपल्या काहीच अशा आठवणी नाही. आणि आता हे बघा, आपण काही बी कामात असलो ना व्हिडिओ चालू असतो आणि यात ह्या माझ्या मुलींचे मस्त असे काही मोमेंट्स असे कॅप्चर होऊन जातात ना की त्या मोठ्या झाल्यावर त्या बी पाहतील की म्हणतील किती मस्त आपण मस्ती करत होतो असं तसं सगळ्या त्या दोघीजणी एकमेकींना सांगतील मोठ्या झाल्यावर. कामामध्ये आणि या पोरींमध्ये कधी दिवस जाते आणि कधी दिवस निघते काहीच समजत नाही. एक तर आता चार पाच दिवस झाले पावसाची एवढी झडी चालू आहे ना, पाऊस अजिबात उघड्याचं नाव नाही घेऊन राहिलं, अजिबात कुठं बाहेर जाता येत नाही, काहीच नाही. आणि ते सगळं ओलं ओलं राहते तर काही जा पण नाही वाटत या लेकरांना घेऊन कुठं बाहेर. आताच असं वाटते की आताच आजारी होते, आताच बऱ्या झाल्या म्हणून काही बाहेर बी देत नेत नाही त्यांना आम्ही कुठं, घरीच असतो. घरातले कामं आणि घरातच थांबा असं आहे. मग आपल्या कामं काय कामं असतात काय, कामं काय आपल्याला चुकतात काय. इकडे त्रिशाची तयारी झाली होती, थोडासा टाईम होता त्रिशाजवळ, तर म्हणून ही अशी मस्ती चालू होती त्रिशाची. नाही तर मग तिचं टाईम नसला की मग लगेच तयारी करते आणि लगेच पळत निघते. एक तर रात्रभर झोपली नव्हती, तिची दाढ दुखत होती, तर तिचा टिफिन वगैरे बांधून दिला मी पटकन आणि मग तिने पटकन बॅगमध्ये ठेवला टिफिन. आणि नंतर इकडे बॅग वगैरे बघत होती ती, चेक करत होती. म्हणत होती सगळेच बुक्स नेते मम्मी, सगळे बुक सांगितले टीचरने. मग तिला सांगितलं की सगळे बुक नाही सांगितले, सगळे नोटबुक सांगितले आहेत, बुक नाही सांगितले सगळे. तरी पण ऐकत नव्हती, सगळे भरून घेतले होते तिने बॅगमध्ये, सगळे काढायला लावले तिले. एखाद्या दिवशी ना ऐकतच नाही, तयारी बी व्हायला असली ना तर मग अशी रिकामा टाईमपास करते आणि टाईम मग घालवते घरीच, मग वेळ होऊन जाते. बरं झालं स्कूल काही जास्त दूर नाही आहे, जवळच आहे, रूमच्या खालीच आहे, जास्त दूर नाही आहे. तर मग काही वाटत नाही, लगेच निघून जाते आणि पोचते शाळेत.
इकडे तिचे बुक कोणते न्यायचे काय न्यायचे ते सांगितलं आणि व्यवस्थित तिची बॅग वगैरे पॅक करून दिली. इकडे हे श्रीषा मधात तिचे नोटबुक घेईन, तिचं पुस्तक घेईन, मधात मधात चालूच राहते हिचं काही ना काही काही ना काही. शाळेचा टाईम झाला तरी आता हिचं लाड करणं काही संपत नव्हतं. इकडे श्रीषा पण वाट पाहत होती की आता मम्मी कधी घेते मला, कधी घेते. केव्हापासून उठली होती सकाळपासून. असं आता त्रिशाचा झाला टाईम. त्रिशा बी निघली शाळेत जायला. इकडे त्रिशा बाय करत होती, तिला बाय केलं आणि जा म्हटलं बाई. इकडे श्रीषाला खायला काय करू काय करू, मग थोडासा रवा भाजून घेतला तुपामध्ये, थोडेसे ड्रायफ्रूट्स काढले, केळी होती घरात, म्हटलं की हिला थोडासा शिराच करून देते म्हटलं, कारण की तिचं काय माहिती तिला काय झालं तर ते अजिबातच काहीच खाऊन नाही राहिली. काय बी तिला चारलं की तोंडातलं फेकू राहिली, काय बी चारलं की तोंडातलं फेकू राहिली काढून. म्हटलं जरा करून पाहते म्हटलं, थोडासा शिरा खाल्ला तर खाल्ला. मग थोडासा तुपामध्ये रवा भाजून घेतला. कसं आम्ही तिला सॅरलॅक्स वगैरे काही असं चालू नाही केलं अजून, कारण की मग सॅरलॅक्स वगैरेची आदत लावली ना मग ते पो लेकरांले भाजी भाकरची अशी आदतच नाही राहत. आम्ही जे खातो ना तेच तिला चारण्याचा प्रयत्न करते मी, कारण की आम्ही त्रिशाले बी लहान होती तर त्रिशाले बी काही जास्त सॅरलॅक्स वगैरे असं काही चारलं नव्हतं वरचं. आम्ही जे खात होतो तेच त्रिशाला पण सवय लावली होती. इकडे केळी पण टाकली मस्त कट करून त्याच्यामध्ये, मस्त ते एकत्र मॅश करून घेतलं. मस्त मॅश झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून दूध टाकून साखर टाकून मस्त मिक्स करून घेतलं ते आणि थोडं त्याच्यावर झाकण ठेवलं. तिला आवडला होता, कमी गोड केला होता मी, तर तिने खाल्ला तसा, कारण की ते तिला पण असं गोड वगैरे जास्त खात नाही श्रीषा. मग असं झाला होता शिरा आणि थोडासा प्लेटमध्ये काढून घेतला, मग थंड करून घेतला आणि तिला चारला. एवढा तर काही खाल्ला नाही तिने, पण ठीक आहे थोडाफार खाल्ला. कसं तिच्या पोटात काहीच नसते ना, मग म्हटलं ठीक आहे थोडंसं तरी खाल्लं तरी बस झालं. मग खाल्ल्यावर तिची आंघोळ वगैरे करून दिली, आंघोळ करून आणली तिला. तिला तयार करत होती पण अजिबातच पोरगी एका जागेवर थांबत नाही, इकडे तिकडे इकडे तिकडे करते नुसती. आता तिले बी लय पाय फुटले, वच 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 करत राहते, हे घेऊ दे ते घेऊ दे, काहीच करू देत नाही.
आता तिची तयारी करायला घेतली ना बघा, एका जागेवर तर बिलकुलच थांबणार नाही. तुमच्या घरातले बी लेकरं करतात का असे? हे लेकरं जेव्हा तीन चार महिन्याचे असतात ना, जेव्हा ते पोटावर येत नाही ना तोपर्यंतच चांगले असतात ते. ते जेव्हापासून पोटावर यायला लागतात ना तेव्हापासून त्यांचे चांगले त्यांचे गुण दाखवत असतात ते. त्यांच्या मागे मागे फिरू फिरून त्यांचं करू करू आपल्यालाच जसं काही थकवा येते. इकडे कसं आता तिनं पोटभर जेवण बी केलं, तिची आंघोळ बी केली, मस्त तिला असं तयार केलं. मग कसं आता शांत मस्त झोपून राहीन. झोपली की मग कसं मग आपले कामं बी होतात आणि ते पण जेवलं गिवलं लेकरू की थोडंसं अंगी शिंगी बी लागते त्यांचं. मस्त अशी तयारी गियारी करून झाली. तिला एक काजळची टिकली पण लावली. आणि केस तर काही नाही आपल्या बाईले, तरी कंगवा फिरून घेतला. झाली बाई रेडी. थोडीशी रेडी झाल्यावर तिला म्हटलं की चल म्हटलं आता झोप म्हटलं, तर नाही, तिच्या अंगात मस्तीच होती. तिला म्हटलं मस्ती नको करू माई, झोप म्हटलं, माई कामं पडेल आहे. काम पडेल एक असे ते कपडे गिपडे पडेल असले की मग लवकर सुकत नाही. एक तर पाऊस एवढा चालू आहे, कपडे सुकायचं अजिबात नाव नाही घेत. लवकर धुतले की लवकर तरी सुकतात मग. मग थोडंसं घर गीर आवरून घेतलं, झाडझूड करून घेतली. झाडझूड झाडूचं तर विचारूच नका. पुढे घर झाडत बसलं की मागे कचरा जसाचा तसा होते. पटकन घर गीर झाडून घेतलं. नंतर मग दुपारचे कामं गिमं करून घेतले. भांडे गिंडे आवरायचे होते, भांडे बिंडे आवरून घेतले. इकडे मग अजून टेन्शन येते रात्रीच्या जेवणामध्ये काय करा. मग इकडे रात्रीच्या जेवणामध्ये म्हटलं की आज ठेचा आणि भाकरच करू म्हटलं, कारण की तोंडाची बी चव सगळी बिघडली होती. काही खा काय खा काही समजत नव्हतं. मग मस्त टमाट्याचा ठेचा करायचं करू म्हटलं. मग मस्त मिरच्या गिरच्या भुजून घेतल्या, लसण बी घेतलं शिलून, कोथिंबीर होती. कोथिंबीरशिवाय तर आपल्याला ठेच्यात मजाच येत नाही रे बा. मस्त लय मोठी कोथिंबीर धुतली मी आणि मोठ लय मोठी कोथिंबीर चिरली आणि टाकली खलबत्त्यात आणि लसण मिरच्या अशा ठेचल्यानं मस्त ठेचा केला. कारण की मि मिरचीचा ठेचा करायचा म्हटलं ना त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर जेवढं जास्त टाकला ना तेवढं चांगलं चव लागते त्याची.
कोथिंबीर असला तरच मी ठेचा करते, नाही तर मी कधीच करत नाही माहिती आहे काय. मग इकडे टमाटे बी झाले होते, टमाटे बी एकत्र असे मस्त मिक्स करून घेतले. ते त्याच्यात त्या तव्यातच तेल टाकलं आणि ठेचा टाकून घेतला, मस्त इकडून तिकडून फिरवून घेतलं. ठेच्याची चव तर एकच नंबर झाली होती माहिती आहे काय. काय करता ते फाईव्ह स्टारमधलं जेवण, असं जेवण झालं होतं ठेचा भाकरचं. आणि खरंच आपलं खरं जेवण हेच आहे माहिती आहे का. या जेवणाची सर कशालेच येऊ शकत नाही मी तर म्हणते. मस्त इकडं बाजरीचं पीठ होतं घरात, बाजरीचे भाकरचं पीठ घेतलं, मस्त खसं खसं उंडा चुरून घेतला आणि इकडे थापली मस्त भाकर. चांगली येते का मला भाकर पहा बरं. आता कोणाकोणाला येत बी नाही भाकर, मी मला तरी भाकर येते वा. मस्त अशा भाकरी टाकून घेतल्या दोन तीन. इकडे तरी पुण्यात आलो तेव्हापासून इकडच्या भाकरी पाहतो आम्ही पतल्या पतल्या करता. आमच्याकडे एवढ्या पतल्या भाकरी नाही करता बा विदर्भामध्ये. विदर्भामध्ये जाड्या जाड्याच भाकरी करतात. मग एकामागे एक अशा दोन तीन भाकरी करून घेतल्या, कारण की आता भूक बी लय लागली होती, काही सहन होत नव्हती भूक. मग पटकन पटकन टाकून घेतल्या बा भाकरी एक. मग मस्त जेवण गिवण करून घेतलं पोटभर आणि रात्रीचं सगळं किचन गिचन आवरलं, कारण की मग सकाळी अजून तेच कामं, आवरलं नाही की मग सकाळी स्वयंपाकाला उशीर होते, त्याच्यासाठी मग जेवण झाल्यावर सगळं आवरून घेतलं. तर असा होता माझा आजचा ब्लॉग आणि आजचा दिवस असा गेला. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.